बिग बॉस सुरू झालं की पुन्हा चर्चेत येतात ते बिग बॉसचे माजी सदस्य. माजी सदस्यांना सुरू असलेल्या पर्वाविषयी काय वाटतं हे जाणून घेण्यात प्रेक्षक जास्त उत्सुक असतात. तर हे सदस्य सुद्धा सोशल मीडियावरून आपली रोखठोक मतं मांडत असतात. तर काही सदस्य अनेक मुलाखतींमधून व्यक्त होताना दिसतात. तर आता सोनाली पाटील सुद्धा सोशल मीडियावरून बिग बॉस विषयी बोलताना दिसते. अगदी सुरुवातीपासून धनंजय पवारला ती सपोर्ट करताना दिसते आणि म्हणूनच सोनाली अंकितावर भडकताना दिसली, कारण तिने नॉमिनेशन टास्कमध्ये डीपीला नॉमिनेट केले. सोनाली म्हणते की अंकिता, जान्हवीबद्दल तुला खूप प्रेम आहे, काही प्रॉब्लेम नाही. सूरजबद्दल तुला खूप प्रेम आहे, आम्हालाही आहे. पण मला एक गोष्ट कळत नाही, ज्यावेळी तुला दोन व्यक्तींना नॉमिनेशनमध्ये टाकायचे तेव्हा तू डी पी दादाला नॉमिनेशनमध्ये टाकते. वैभवला तुला नॉमिनेट करायचं होतं, पण डी पी दादा तिथे आहे म्हणून तरी तू हे नॉमिनेशन नाही करायला हवं होतं, कारण तुझं आणि डी पी दादाचा बॉन्ड आहे, तो भाऊ आहे तुझा, पाठीराखा आहे आणि तू गेम खेळते त्याच्याबरोबर. तर तुम्हालाही सोनालीचं म्हणणं पटतंय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.